डॉक्टर विठ्ठल कुठे आहेत?
ऑपरेशन केल्यावर ते कुठे गेले काय माहित नाही.
अरे सर, अहो असे कसे गेले? नाही म्हणजे मला त्यांना नीट thank you नाही म्हणता आलं, मला आभार मानायचे त्यांचे.
तर मी वॉर्डबॉयला सांगतो त्यांना शोधून आणा.
हां प्लीज.
अरे गोपाळ, डॉक्टर विठ्ठल कुठे आहेत? व्यंकू महाराजांना भेटायचंय त्यांना.
मलाही भेटायचं त्यांना, पण ते कुठे गेलेत माहीत नाही. डॉक्टर गेले त्यांना शोधायला.
अरे गोपाळ
सर, फायनली तुम्ही आलात, thank you so much.
अरे मला यायला जरा उशीरच झाला, फोन करणारच होतो मी तुला, सॉरी.
सर सॉरी कशाबद्दल? तुम्ही डॉक्टर विठ्ठलांना पाठवलं होतं ना सर, ते आले म्हणून माझी मावशी आज सुखरूप आहे.
कोण डॉक्टर विठ्ठल?
सर तुम्ही पाठवलं होतं ना त्यांना?
नाही रे, मी नाही पाठवलं कोणाला. हा डॉक्टर विठ्ठल नावाचा एक स्टुडंट मात्र आहे माझा.
हां मग सर तेच आले असतील.
अरे शक्यच नाही, कारण तो अमेरिकेत असतो. एवढ्या कमी वेळात तो तिथून इथे कसा पोहोचेल? तुझा काहीतरी गोंधळ होतोय.
डॉक्टर गोपाळ दिग्रसकर, मी विठ्ठल. डॉक्टर विठ्ठल डॉक्टरनीच मला पाठवलं.
कोण होते ते?
काय आई, अगं काय बोलतेस तू?
अगं हो ना, मला पण धक्काच बसला.
अगं पण नारायणी काय बोलतेस तू? आपण असं करू, हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांना विचारू की ते डॉक्टर कुठे आहेत, किंवा असं करू आपण डॉक्टर लोटनकरांना सांगू की आम्हाला डॉक्टर विठ्ठलांना भेटायचंय. चल.
नाही व्यंकू काका, अहो गोपाळ बोललाय त्यांच्याशी. ते म्हणाले की डॉक्टर विठ्ठल कुठेच दिसत नाहीये. आणि डॉक्टर वांगणकर म्हणाले की डॉक्टर विठ्ठल नावाचा असा कुठलाच व्यक्ती त्यांनी पाठवला नव्हता.
अगं पण हे कसं शक्य आहे? मग ज्या डॉक्टर विठ्ठलांनी शकूचं ऑपरेशन केलं ते केले कुठे? आणि ते असे हॉस्पिटलमध्ये कसे आले आणि कुठून आले? आता गायब कसे काय झाले?
रामकृष्ण रे माऊली.
तालुक्याच्या दवाखान्यात जायचंय, इथला रस्ता तर बंद आहे, तुम्हाला दुसरा कोणता माहिती आहे का?
या मार्गाने जा, लवकर पोहोचाल. अहो इथे कुठे रस्ता आहे? तुमचा मार्ग मी दाखवला, आता तुमची मर्जी.
दादा, ते आम्हाला तालुक्याच्या दवाखान्यात जायचंय, तुम्ही प्लीज आम्हाला सोडू शकता का?
वेळेला माणूसच तर उपयोगी पडतो माणसाच्या. काय गोपाळ दादा, बरोबर ना? पोरी, आता विचार फक्त तुझ्या सासूच्या तब्येतीचा करायचा.
अहो ते माझं कामच आहे आणि ते मी करतोच.
महाराज, अहो विठुराया खरंच आपल्या पाठीशी होता, म्हणून शकुंतला काकी सुखरूप आहेत.
तुमचा मार्ग मी दाखवला, आता तुमची मर्जी.
अहो ते माझं कामच आहे आणि ते मी करतोच.
विठुराया, डॉक्टर विठ्ठल म्हणून तू चाला होतास ना रे? अरे मला राहून राहून असं का वाटतंय की तूच वेगवेगळी रूप घेऊन आला होतास आमच्या मदतीला. इतकं सगळं घडलंय ना, या सगळ्यात तू पाठी राखायस या गोष्टीवर विश्वास घट्ट व्हायला लागलाय बघ माझा. व्यंकू महाराज म्हणतात ना तसं, तू ना विठुराया माणसातला देव जागृत करतोस आणि मग तीच माणसं देवासारखी धावून येतात रे मदतीला.
तू एकदा कुणाचा हात धरलास ना तर ह्याच काय पुढची 100 जन्म त्याची साथ देतोस. आपल्या माणसावर प्रेम कसं करायचं ना हे तुझ्याकडूनच शिकावं बघ.